आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे.
होईल सर.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातला एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते अंबानी पत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना काही.
नाही नाही मॅडम मॅडम हां. नाही, पॉलिटिकल पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळलेला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या अंबानीने घेऊन गेलेला आहे आणि कशाला त्याचं आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावने भावनेशी भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
त्याच्यामुळं आम्हाला ते कार्ड बंद करायचं, म्हणजे फोल्ड करायचं आहे.
सगळे जिओ पोर्ट करणार आहे. इथून पुढे रिलायन्सला आम्ही बॅन करणार आहे पूर्ण तीन जिल्ह्यात.
हो हो, परंतु पोर्ट का बरं करते? बघा, तुमचा रिचार्ज पण बाकी आहे सर.
असू दे, रिचार्ज आम्ही दान केला जसा, ऐका, जसा आम्ही हत्ती त्यांना दान केला तसा आम्ही रिचार्ज पण दान केला.
सोबतच सर, जर तुम्हाला सर्विस चांगली भेटत असेल.
काय फरक पडत नाही रिचार्जमुळे आम्हाला.
काय म्हणत आहे तुम्ही?
आमचा हत्ती जर ते आम्ही त्यांना दान केला असेल तसा आम्ही आमचा रिचार्ज पण दान केला.
पर्सनल कोणाच्या इश्यूमुळे सर तुम्ही पोर्ट करण्याचं डिसिजन.
पर्सनल इश्यू असू नाही, इश्यू पर्सनल, हा पर्सनल इश्यू आहे. समाजाचा इश्यू हा पर्सनल असू शकतो का? त्याला अक्कल नव्हती, त्याला अक्कल नव्हती.
हो, मी समजत आहे सर की समाजाचा इश्यू आहे.
वनतारा त्यानं त्याच्या स्वतःच्या मर्जीसाठी, त्याच्या स्वतःच्या पोरग्याच्या मर्जीसाठी जर काढला असेल आणि तुम्ही आम्हाला पर्सनल इश्यू असं जर म्हणत असाल तर हा सामाजिक इश्यू आहे मॅडम. आणि सामाजिक इश्यूसाठी आम्ही तीन जिल्ह्यातनं सगळे सिम डिॲक्टिव्हेट करतोय तुमचे. तुमच्या सर्व्हिस इथून सगळ्या बंद होतील. आणि सांगा त्या अंबानीला, जर दम असेल तर परत आमचा हत्ती आम्हाला मिळवून दे आणि हा असा परत पाठव, तर तुझं जिओ इथं चालून देणार नाही तर चालून देत नाही.
तुमचे जे मालक आहेत अंबानी, तो अंबानी जो आहे अंबानी, त्याला फक्त मेसेज एकच द्यायचा आहे की आमच्या गावातून हत्ती जो होता आमचा जो गावातला, तो घेऊन गेला आहे त्यांनी आणि कारण नसताना घेऊन गेला आहे.
हां.
त्यामुळे आम्हाला तुमची सर्व्हिस अजिबात नको आहे. आणि तुम्ही जे काय काय केलेलं आहे, म्हणजे आम्हाला तुमची सर्व्हिसबद्दल मुळात राग आहेच आणि आम्ही तुमची सर्व्हिस वापरू शकत नाही. तुम्ही किती जरी ऑफर दिला आणि काही जरी केलात, आम्हाला तुमची सर्व्हिस.
सर, पण ते कसं आहे की सर
हॅलो.
काय आहे ना सर, बरोबर आहे आणि आपण सर्विस रिगार्डिंग बोलतो आहे ना सर.
हां. मग मी नाही, तुम्ही सर्व्हिस रिगार्डिंग बोलताय, पण आमच्या पण काहीतरी भावना आहेत त्यासाठी, त्या प्राण्यासाठी आमच्या पण काहीतरी भावना आहेत.
I agree sir. डेफिनेटली सर, मी असं नाही म्हणते की भावना आहे, सगळे आहे, रिच्युअल्स आहे, सगळ्या गोष्टी मी मान्य करते सर.
हां.
पण रिझन जसं की बघाल तर आज तुमचे seventy three days recharge validity आहे विशाल सर.
माझं एक वर्षाचं असू दे, माझं नुकसान, ते जे पैसे आहेत ते ह्याला अंबानीला दान करा.
उद्याच तुमचे.
आम्हाला नको आहे तुमची सर्व्हिस, अंबानीला दान करा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.